नमस्कार मित्रांनो, येणारा आठवडा तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे? पैसा, करिअर, आरोग्य आणि नातेसंबंधात कोणत्या राशींना मिळणार फायदा आणि कोणाला घ्यावी लागेल काळजी, जाणून घ्या 12 ते 18 जानेवारीचं वृषभ राशीचे साप्ताहिक राशीभविष्य. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. तर वृषभ राशीमध्ये केतू ग्रह तुमच्या चंद्र राशीच्या चौथ्या भावात उपस्थित असेल आणि अशात या सप्ताहात तुमच्या आरोग्यात सुधार येईल, परंतु जीवनाच्या विभिन्न क्षेत्रात चालत आलेल्या गोष्टींमुळे तुम्हाला बेचैन वाटू शकते. म्हणून जर तुम्हाला मानसिक आराम मिळवायचा असेल तर तुम्हाला काही क्षण जवळच्या लोकांसोबत वेळ घालवण्याची आवश्यकता आहे. तुमचे आर्थिक जीवन या सप्ताहात उत्तम राहण्याचे योग बनताना दिसत आहे. खास करून या काळात शनिदेव तुमच्या 11व्या भावात बसलेले असतील आणि ग्रहांच्या प्रभावाने तुमचे धन अर्जित करण्यासाठी बऱ्याच संधी मिळतील. सोबतच यावेळी तुमच्या मान सन्मानातही वृद्धी होताना दिसेल. जे जातक किंवा विद्यार्थी घराबाहेर राहतात त्यांना या आठवड्यात खूप एकटे वाटेल. या काळात आपल्याला स्वतःला अत्यंत एकटे वाटेल, ज्यामुळे आपल्याला विचलित वाटेल. अशा परिस्थितीत या आठवड्यात आपल्या एकाकीपणाला आपल्यावर नियंत्रण करू देऊ नका आणि वेळ मिळाल्यावर बाहेर जा आणि काही मित्रांसमवेत वेळ घालवा. त्या काळात आपण इच्छा नसताना कुठलेही कार्य वेळेवर पूर्ण करण्यात असमर्थ असतो, ज्याचा सरळ प्रभाव करिअरला बाधित करतो. या गोष्टीची तुम्हाला सुरुवातीपासून काळजी घ्यावी लागेल. तुमच्या राशीतील विद्यार्थ्यांसाठी हा सप्ताह नवीन अपेक्षा घेऊन येण्याची शक्यता आहे. अशात तुम्हाला आपल्याकडून प्रयत्न कायम ठेवले पाहिजे आणि मेहनत केली पाहिजे, कारण असे करून संभवत परिणाम आपल्या अनुकूल प्राप्त होऊ शकतील. तुमची रास कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा आठवडा तुमच्यासाठी कसा गेला तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.